Oh, these brothers my guys, know that they fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Why you want gone?
Morning guys, good morning from Goa. तुमचा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Activa Rider Sukesh या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आम्ही आता निघतोय अ, एका बीचवरती आणि टाईम झाला आहे सकाळचे दहा वाजलेत. नऊ वाजता निघायचं होतं, सकाळचे दहा वाजलेत, थोडा लेट झाला आहे. तर आम्ही आता ज्या बीचला जातोय त्या बीचचं नाव आहे काबुदी रामा. काबुदी रामा या बीचवर आम्ही जातोय. सो इथून fifty five fifty six kilometre something आहे. तर लगेचच आम्ही तिथे निघतो. आणि फायनली गायज, मी जे तुम्हाला डेस्टिनेशन बोललो होतो तिथे आम्ही पोचलो आहे. आमचे सगळे माणसं रमले तिथे.
फोटो सेशनसाठी खूप चांगली जागा आहे. हे बघा, मी समोर एक तुम्हाला अजून बीच दाखवतो. आणि हा हा जो समोर तुम्हाला छोटंसं बेट दिसतंय, हा जो आहे हा बटरफ्लाय बीच आहे. अ, इथे जायचं असेल तर तुम्ही बोटने जाऊ शकता. या बटरफ्लाय बीचवर तुम्ही अ, तुमची जी बाईक आहे ती तुम्ही बोटमध्ये कॅरी करू शकता किंवा फोर व्हीलरसुद्धा कॅरी करू शकता. त्याचे वेगळे चार्जेस आहेत. तर आता तिथे जर गेलो तर आम्ही अ, तीनशे किती तीनशे तीनशे रुपये चार्जेस आहेत त्याचे. सो मस्त वाटतंय मला तर. बट आम्हाला इथून आता जर तिथे जायचं असेल तर अजून दोन ते अडीच तास लागतील. सो बघूया, आमचा विचार आता तिकडे जायचा तर होता, बट अजून काही चेंज नाही केला आहे प्लॅन. इथे आता थोडा वेळ आम्ही थांबू. हा समोर जो तुम्ही बघताय हा प्रॉपर बीच आहे. हा खाली जो बीच मी आता तुम्हाला दाखवला, अ, तिथे जायला अजून पंधरा ते वीस मिनटं लागतील खाली जायचं असेल तर. सो आम्ही आता खाली नाही जात आहोत, कारण पंधरा वीस मिनटं जाणं म्हणजे अजून तिकडे म्हणजे टाईम आमचा जाईल. सो आम्ही आता बीचवर नाही जात आहोत. काही फोटोज वगैरे काढायचे आहेत ते इथेच काढले त्या लोकांनी. सो इथेच थांबतोय आम्ही ते पंधरा वीस मिनटं जे काय आहेत ते, आणि मग इथून आम्ही निघू आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला.
हा जो बीच आहे हा पेबल बीच आहे. इथे आता एंट्री करून मग आपल्याला अजून पुढे पाच दहा मिनटं चालत जायचं आहे, बीचवर जायचं असेल तर. पेबल बीचवरनं मग आम्ही अ, कोला बीचला जाणार आहोत, बट वेळ मिळाला तर. पण तिथे जाणं मस्ट आहे, कारण तिकडे वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत. सो सगळ्यांना त्या करायच्या आहेत. सो इकडे आम्ही जास्त वेळ नाही थांबणार. इथे थोडा वेळ थांबून आम्ही लगेच पेबल बीचवरून कोला बीचला निघू, तिकडे ॲक्टिव्हिटीज करायला जाऊ. हो, निंबू सोडा. सो नारळ पाणी पिऊया.
झालं.
हे माझ्याकडे.
मस्त.
भावाने मॅगी मागवले,
थांब थांब थांब, अजून हा पण ठेव माझ्या फोन माझा उलटा, अजून ते एस्थेटिक वाटेल.
मॅगी आणि मलई. गाईज, हा पेबल बीच जो होता, जसं तुम्ही स्टेअरकेस उतरून खाली गेलात ना, त्या पायऱ्या उतरल्यावर तुम्हाला समोर खूप चांगला, खूप सुंदर व्ह्यू मिळेल. परत वरती चढताना जी तुमची फाटून येईल, ते काय फाटून येईल ते तुम्ही समजून घ्या. खूप चढावं लागतं परत. खाली गेल्यावर तुम्हाला खरोखर खूप बरं वाटेल. मस्त आहे बीच. सो आता आम्ही निघतो इथून, बघूया आता पुढचं डेस्टिनेशन आपलं काय आहे ते. हा समोर जो बघताय हाच इथे फोर्ट आहे. दुपारचे दोन पन्नास झालेत. आता आम्ही जातोय कोला बीचला. तिथे एक वॉटर ॲक्टिव्हिटी आहे कायाकिंग नावाची. सो आम्ही ती करायला जातोय आता. So let's go. दुपारचे दोन वाजून वीस मिनटं झालेत आणि कोला बीचला तर आपल्याला जायचं आहे, पण त्याच्या आधी थोडं काहीतरी खाऊया, जेवूया, मग पुढे जाऊया.
नाही, मी मागवलं नाही.
मृणालने मागवलं आहे चिकन थाली, संकेतने पण चिकन थाली मागवले.
सोलकडे नाही, कोकम सरबत आहे.
कडक आहे, मस्त एकदम.
मस्त आहे. ह्यांनी दोघींनी काय मागवलंय?
शो चोनक खाली चोनक.
चोनक, चोनक थाली.
ए, फिश घ्या हा, पाहिजे.
चोनक थाली इथे म्हणजे ती सुरमईसारखीच थोडी मच्छी आहे मे बी. मी आम्ही खाल्ली नाही, पहिल्यांदा ट्राय करतोय. का काही लोकांना माहिती असेल. सो ती मागवली यांनी आणि मी मागवली आहे चिकन थाली.
तुम्ही लोक सगळे
ए, तिघांना दे, त्या दोघांना पण दे टेस्ट करायला.
सो भेटूया, मग भेटतो तुम्हाला पुन्हा. बोल, काय बोलतोय?
भिडूया म्हणजे.
भेटूया, जेवणाशी भेटूया, भेटूया, मग भेटतो.
अच्छा.
चिकन थाली हम्म, छान आहे, मस्त. जेवण झालंय आपलं आणि आता आम्ही कोला बीचला जातोय. तिथे एक वॉटर ऍक्टिव्हिटी आहे, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी, ती करायला जातोय आम्ही.
संध्याकाळचे चार चाळीस झालेत आणि आम्ही आता कोला बीचला पोचलोय. समोरचा व्ह्यू दाखवतो एकदा तुम्हाला. कोला बीचला यायच्या आधी जो दोन किलोमीटर आम्हाला रस्ता मिळाला आहे, खूप खराब होता, खूप वर्स्ट रस्ता आहे. आमच्या मृणालने तर फर्स्ट टाइम गाडी चालवली आणि अशा रस्त्यावर चालवले त्यांनी. इकडनं तुम्ही उतरून आलात की तुम्हाला इथे रेस्टॉरंट मिळेल. आणि हा समोर जो तुम्ही बघताय हा बीच आहे. सो रिव्हर राफ्टिंग करायला आम्ही आलो आहे. याचे प्राइजेस वगैरे ते तुम्हाला मी नंतर सांगतो. आधी तुम्ही आम्ही आमची जरा एन्जॉयमेंट करतो.
आई, मी दमले.
ब्रो,
हाय.
हे शाडीत पलटशील. So guys, finally river rafting झाली आहे. आम्ही जस्ट आलो, खूप मजा आली. रिव्हर राफ्टिंगचं बोलायला झालं तर इथे चारशे रुपये पर पर्सन आहेत आणि इथे तुम्हाला एका बोटमध्ये दोघं जणं असे अलाउड आहेत. सो आमचे पाच जणांचे मिळून दोन हजार झालेले, बट त्यांनी डिस्काउंट करून आम्हाला अठराशेमध्ये डन केलं पाच जणांचं. आणि इथे तुम्हाला अर्धा तास रिव्हर राफ्टिंग करायला मिळते, बट ते लोक लोक जेवढे लांबून येत आहेत त्यामुळे त्यांना अजून दहा पंधरा मिनटं एक्स्ट्रा ते रिव्हर राफ्टिंग करायला देतात. सो अजून काय हवं आहे? फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता माझा आणि एवढ्या लांबून आपण हेच करायला आलो आहे, सो मजा आली.
Guys, रात्रीचे साडेनऊ झालेत आणि मी आता आलोय बेतालबती बीचला. आम्ही सर्व जस्ट पोचलो, बेतालबती बीचला आलो. ते एक विलनची शूटिंग झाली असं बोलताय ते लोक. आता बसलोय इथे, वाळूत बसलोय, मस्त मैफिल जमले एकदम. आणि आम्ही खास इथे बघायला आलेलो की एक विलन मूवीमध्ये जे गाणं आहे गलिया, त्यामध्ये जे सीन आहे एक प्लँक्टन दिसतात श्रद्धा कपूरला वगैरे, तर तोच हा बीच आहे. सो आम्ही त्या हिशोबाने आलो की काही यावेळेला दिसेल वगैरे. भाई चालेल चालेल,
मला क्रॉप करा आता. शेजवानची पिशवी घेऊन तू माझा फोटो टाकणार.
खोलायला दिलं.
हे हे बाई, हे- हे टाक.
नाही टाकणार. हे आपलं मैफिल जमवले आज या लोकांनी.
अरे, अनियन वगैरे पण आहे, ते पण दे ना.
हे काय तंदुरी ना,
Chicken sixty five, chicken tandoori.
crispy.
Chicken sixty five आणि चिकन तंदुरी घेतले या लोकांनी.
बस झालं, नंतर टाक.
सो आज हा एक वेगळा नवीन एक्सपिरियन्स आहे.
हे पिशवीत ठेव, पिशवीत ठेव.
रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आम्ही जस्ट आपल्या विलाला आलो आहे, जस्ट पोचलो आम्ही. सो आम्ही त्या बीचवर जिथे गेलो होतो तिथे आम्हाला ॲक्च्युली प्लँक्टॉनचे जे इन्स हे असतो, इन्सेक्ट असतो, तो बघायचा होता, जेणेकरून आम्हाला म्हणजे ते म बहुतेक लोकांना माहिती असेल, त्याच्यामुळे जे पाणी आहे समुद्राचं ते चमकतं निळं असं, म्हणजे थोडी चमक येते त्याच्यामध्ये. सो आम्हाला वाटलं मे बी ते असेल, बट तिथे गेल्यावर आम्हाला कळलं की हे आपला लॉकडाऊन होतं त्याच्या आधी एकदा सायक्लॉन आलं होतं इथे. तर सायक्लॉन आल्यामुळे ते जेवढे पण ते प्लँक्टॉनचं हे आहे इन्सेक्ट, ते सर्व नष्ट झाले. तर नष्ट झाल्यामुळे तिथे आता पहिल्यासारखं नाही आहे ते अवेलेबल. सो काही असं दिसलं तर नाही, बट ठीक आहे, थोडं एन्जॉय केलं आम्ही. सो आता सगळे फ्रेश वगैरे होऊन रेस्ट करू आता थोड्या वेळाने. अजून जेवायचं बाकी आहे. सो जेवून वगैरे फ्रेश वगैरे होऊन जेवून वगैरे झोपू. सो आजची दोन दिवसाची आपली ही जर्नी जी होती ही साऊथ गोवाची जर्नी होती. आता उद्याची जी जर्नी आहे ती तुम्हाला कळेलच. बट ते तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपले व्लॉग्स आहेत ते बघा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. आणि तसंच आपण आता भेटूया येणाऱ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. आपली काळजी घ्या. Take care. जय महाराष्ट्र.